sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
गावपळणीचे दिवस जवळ आल्याने गावाच्या वेशीबाहेर वस्तीसाठी निवारा उभारण्यासाठी सध्या ग्रामस्थ गुंतले आहेत. रविवार पंधरा डिसेंबरला दुपारी दोन नंतर इशारा होताच गावपळणीला सुरुवात होणार आहे आणि बघता बघता गाव निर्मनुष्य होणार आहे. पुढील तीन दिवस आणि तीन रात्री गडबड वाढणार आहे ती वेशीबाहेर. सुमारे आठ हजाराच्या वर वस्ती असलेले आचरा गाव गावपळणीसाठी निर्मनुष्य होणार आहे. गावपळणीत गावच वेशीबाहेर जाणार असल्याने वेशीबाहेर राहण्यासाठी राहुट्या उभारण्याची गडबड सुरू झाली आहे.
सात वाजेपर्यंत असतो, सात वाजेपर्यंत मच्छर चावते, मुंग्या चावतायत आम्हाला.
सात वाजेपासून मच्छर असते, मच्छर हा मुंग्या चावतात.
पण ज्या दिवशी गावातनं आम्ही बाहेर या वेशीच्या बाहेर येणार त्या दिवशी आम्हाला एक मच्छर नाही चावत किंवा मुंगीही दिसत नाही किंवा काही नाही.
गाव बाहेर पडू, हा एक मच्छर पण चावणार नाही, मुंगी दिसत नाही की काही नाही.
आणि मनामध्ये भीती आमच्या अजिबात नाहीये.
भीती अजिबात नाही. हा.
हा दुसरी गोष्ट, जे येणारे असतात, मी आता माझ्या नातवाला अकरा महिन्याचा नातू आहे, तो अलिबागवरनं येणार आहे. तर माझी मुलगी अलिबागला दिलेली आहे, ती येणार आहे. त्याच्याबरोबर माझे मुलाचे मित्र येणार आहेत, तेही मला वाटतं यू पी बिहारवरनं येणार. आत्ताच्या मोबाईलच्या युगामध्ये एक झालं की पूर्ण ऑल इंडिया अदर्स आउट कंट्रीला हे मेसेज आमच्या आचरा गावपळणीचे पोचत आहेत. हा एक मोबाईलचा फायदा झाला आहे. तो एवढाच झाला, बाकी काय नाही.
बाकी फरक
त्याची जागा जावळ्यांची जी झापांची जागा आहे ती आता ताडपत्रीने घेतली आणि बांबूंची जी जागा आहे ती लोखंडी अँगलने घेतली.
ताडपत्रीने घेतली, लोखंडी अँगलने घेतली.
हा फरक झाला, बाकी काही फरक नाही.
हा फरक झाला. आता आपण.
पारवाडी खाडी किनारी, भगवंतगड, माळरानावर, वायंगणी, आडबंदर आदी भागात ग्रामस्थ राहुट्या उभारून निवारा बनविण्यात मग्न झाले आहेत. मात्र गावपळणीमध्ये आम्हाला ना मच्छरचा त्रास ना इतर जीवाणूंचा, असे पारकर सांगतात. पारवाडी येथील अनेक गावपळणीचा अनुभव असलेले ज्येष्ठ नागरिक नारायण धुरी सांगतात, गावपळण म्हणजे आमच्यासाठी आनंदच असतो. पुन्हा एकदा तरुण झाल्यासारखे वाटते. तर देऊळवाडी येथील चंदू आडवलकर सांगतात, गावपळणीत वेशीबाहेर राहुट्या उभारून राहण्यात वेगळीच मजा असते. सर्वजण आपला त्रास राग विसरून एकत्र रममाण होत असतो.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.